आई, आज भाजी काय बनवणार आहेस तू?
आज भाजी आहे ना बाळा?
हा.
ओळख बरं, ही भाजी कशाची आहे?
ही भाजी हरभऱ्याची.
हो, वाळलेली भाजी आहे ही. इथं आपल्याला सिटीत नाही भेटत आहे, आपल्याला गावाकडूनच हे दिली तरच आपल्याला खायला भेटते भाजी ही. तर आपल्याला भाजी गावाकडनं भेटलेली आहे. तर आपण आता ही माझ्या मामीने भाजी दिलेली आहे ही. <laughs> म्हणजे नाही, आता आपण थोडी म्हणजे एवढी वाळलेली नाही, तर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. जे एवढी कडक, एकदम कडक वाळवून वर्षभर ठेवतात ही भाजी. हां, आपल्याला वर्षभर ठेवून खाता येते ही भाजी वाळवून. आपण ही भाजी आहे ना वाटून घेणार आहे. मग त्याच्यासाठी आहे ना हिरव्या मिरच्या घेतल्या, लसूण आणि शेंगदाणे आणि टोमॅटो. टोमॅटो नाही टाकला तरी चालतंय, पण मी टाकणार आहे. आणि हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याची डाळ आहे ना भिजवून घ्यायची कधी पण. आपण आहे ना पहिलं शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले बरेच घ्यायचे शेंगदाणे, नाही का? जेवढे शेंगदाण्याचं कूट जास्त असेल ना तर हरभऱ्याची भाजी छान लागते खायला. आपण आहे ना हे शेंगदाणे काढून घेऊयात आपण. ही मी भाजी आहे ना खाली ओतली होती जराशी, थोडीशी आहे ना तव्यावर गरम करून घेते मी हिला. असं बारीक करून घ्यायची भाजी, जास्त पण नाही बारीक कुटायची. हरभऱ्याची भाजी आहे ना अशी कुटायची, अशी करायची बारीक, अशी बारीक करायची, जास्त बारीक पण नाही करायची. शेंगदाणे कुटून घेऊयात आपण. हे ना असे भाजीला मोठे शेंगदाणे ठेवायचे मग, आणि त्याच्यातच आता हे लसूण कुटून घेणार आहे मी. हे आहे ना असं ह्याच्यात आहे ना लसूण कुटून घेतला मी, आणि लसूण आणि ही भाजी हे कुटाचं मी इथं साईडला काढून घेते. आपण आहे ना ही मिरची बारीक करून घेणार आहे, लसूण आणि मिरची बारीक करून घ्यायची. जरा जास्तच मिरची घेतली, जरा तिखट भाजी बनवणार आहे मी. तर लसूण टाकून घेणार आहे मी, भरपूर लसूण पण टाकणार आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. बारीक करून घेऊयात आपण. ह्याच्यात आहे ना आपण थोडंसं पीठ पण घेणार आहे. पीठ, भाजी आणि शेंगदाणे हे आपण मोठ्या ताटात एकजीव करून घेऊयात ना. असं आपण मिक्स करून घेणार आहे सगळं, भाजी शेंगदाणे आहे ना असं. अशी भाजी करून बघा, खूप छान होती बघा वाळलेली भाजी. काय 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 करतात ती, म्हणजे ओली भाजी पण अशी पातळ करतात, पण करतात ती पण तशी पण करता येते, पण अशी वाळवून भाजी खूप छान होती खायला. ते असं मिक्स करून घेतलं. तेल टाकून घेऊया. ह्या भाजी जास्त तेल नाही टाकलं तरी चालतं. माझ्या इथं काय करायची, पहिलं असं तेल पण नाही भेटायचं ना वेळेवर, तर पाण्यात असं आदन ठेवायचे आणि त्या आदनातच हे असं मिक्स करून टाकायची. कधी कधी तेल पण नसायचं आम्हाला भाजीला.
थोडीशी मोहरी टाकते. जिरं नाही टाकत मला नाही भाजीत म्हणजे अशा भाजीत नाही का, पालेभाजीत नाही मी जिरं टाकत कधी. बारीक करून घ्यायची हिरवी मिरची, लसूण असं त्याला तळून घ्यायचं मस्त. हे कूट मिरचीचं नाही का, मिरचीचं कूट नाही, सॉरी ठेचा नाही का. तळून घेणार आहे कूट, म्हणजे कच्चा कच्चा पण नाही राहिलं पाहिजे त्याच्यात नाही का. हरभऱ्याची डाळ शिजवून घेतलेली टाकणार, भिजवून घ्यायची अगोदर, पण मला भिजवायला काय टाइम भेटला नाही म्हणून थोडंसं गरम पाण्यात शिजवून घेतलेली आहे. थोडीशी शिजवून घेतलेली आहे डाळ तुम्ही. भाजी पाहिजे ना तेवढं आपण ह्याच्यात पाणी टाकून घेऊया. चवीपुरतं आहे ना आपण ह्याच्यात मीठ टाकून घेऊयात भाजीत. चिकुटताना पण टाकलं ना, थोडंसं बेतानेच टाकायचं मीठ त्याच्यात. आता ह्याला मस्त आदान येऊ द्यायचं, आदान म्हणजे एक कड येऊ द्यायचं मस्त नाही का. असं उकळी आली भाजीला आपल्या, असं अशी उकळी आली ना भाजीला की आपण त्यात भाजी टाकून घेणार आहे. हे मिक्स नाही का, शेंगदाणे, पीठ आणि भाजी हे मिक्स करून घेतलेलं आहे ना आपण. आता ह्याच्यात हटून घेऊया. आता हळद वगैरे नाही टाकायची बरं का, तरी चालते पण नाही टाकायची, काही चव बदलते मग भाजीची. ही बिगर हळदीचीच भाजी असते ही अशीच, कोणी कोणी टाकतं, ज्याला आवडतं ना ते टाकतं. आता ही मस्त शिजवून घेऊयात मस्त भाजी. आपली भाजी इकडे शिजते ना तोपर्यंत आपण भाकरी करून घेऊयात, गरमागरम ज्वारीची भाकरी करून घेऊयात. आणि तशी पळ भाकरी करायच्या.
आपली भाकर तयार आहे. भाकर आपली हरभऱ्याची पातळ भाजी तयार आहे. हे भातासोबत भाकरीसोबत तर खूप छान लागते बरं का खायला. अशी भाजीला तरी बिरी काय दिसत नाही बरं का, कारण ही भाजी अशीच दिसते हिरवी हिरवी नाही का. आता भाकरी चुरून पण खाऊ शकतो आणि अशीच पण खाऊ शकतो, चपाती बरोबर किंवा भाकरी बरोबर, भाताबरोबर खूप.